नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी विषय गणित या पुस्तकातील घटक 2 संख्याज्ञान पान नंबर आहे 7 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. घटक संख्याज्ञान. तर बालमित्रांनो, मागच्या वर्षी आपण संख्याज्ञान शिकलो होतो, त्याचीच उजळणी आपण थोडी आज करणार आहोत. तीन अंकी संख्या उजळणी. खालील उदाहरणे सोडवा. इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0 या संख्या दिल्यात. यापैकी अंक कार्डे वापरून 3 अंकी 10 संख्या तयार करा व वाचा. शतकस्थानी 0 घेता येणार नाही हे लक्षात घ्यायचे आहे. इथे आपण आता 3 अंकी 123, 234, 321, 243, 567, 576, 789, 890, 980, 798 इत्यादी 3 अंकी आपण संख्या तयार केलेल्या आहेत. 2 खालील संख्या अक्षरात लिहा. 325. तर आपण या संख्या अक्षरात लिहायच्या आहेत. 325 अशा पद्धतीने. 2 549, 667, त्यानंतर संख्या आहे 782. अशा तऱ्हेने पुढील संख्या देखील तुम्ही अक्षरी लिहायचे आहेत. 890 व 401. प्रश्न 3, खालील संख्या अंकात लिहा. 1, 102. आता आपण पाटीवर इथं लिहू 102. त्यानंतर दुसरी आहे 320, 320. नंतर चौथी 445, 445. त्यानंतर आहे 999, 999. अशा तऱ्हेने या 567, 756 या संख्या देखील तुम्ही लिहायच्या आहेत. प्रश्न 4, क्रमाने पुढच्या संख्या लिहा. 1, 399. 399 नंतर क्रमाने संख्या येते 400, त्यानंतर येते 401, त्यानंतर 402. 2, 200च्या नंतर क्रमाने येणारे 201, 202, 203. समजलं? आता पुढची संख्या पाहू. 597 नंतर 598, 599, त्यानंतर संख्या येते 600. आता प्रश्न 5, क्रमाने मागच्या संख्या लिहा. 600च्या मागची संख्या आहे 599.
599, त्यानंतर 598, 597. समजलं? त्यानंतर 369ची मागची संख्या आहे 368. त्यानंतर 368 नंतर 367, त्यानंतर येते 366. त्यानंतर 299च्या अगोदर 298, 297 आणि 296 अशा संख्या तुम्ही लिहायच्या आहेत. समजलं बालमित्रांनो? आता पुढे चार अंकी संख्या. चार अंकी संख्या कशा लिहायच्या ते आपण पाहू. इथे प्रतीके दिलेली आहेत, संख्यांची प्रतीके दिलेली आहेत. हे 1000चे प्रतीक आहे. त्यानंतर इथे आहे दशकचे प्रतीक, इथे आहे शतकचं प्रतीक, त्यानंतर दशक. अशा पद्धतीने तेच दिलेले आहेत संख्या. ते संख्येचे वाचन कसे करायचे दिलेले आहे. हजार, 1000, 1000, 1 2 3 4000, 4000, इथे 2000, एक दशक दिलेलं आहे आणि दोन एकक दिलेले आहेत. त्यामुळे 2012, 2000 ते शतक 2 दिलेले आहेत, 2203, 2203, 1010, इथे फक्त 1001, इथे 2314. अशा पद्धतीने संख्या वाचन करायचे आहे. प्रतीके पहा, संख्या लिहा व वाचा. इथे एकक आपण प्रथम लिहून पाहू. 2 एकक, 1 दशक, त्यानंतर 1 शतक आणि 2000, म्हणजे 2112 ही संख्या होते. दुसरी आहे 1 2 3 4 5, 5000 शतक, 1 2 3, 3 शतक, इथे 0 दशक 0 1 म्हणजे 5300 असे याचे वाचन करायचे. यानंतर 1 2 3 4 5, 5000, 1 2 3, 3 शतक, 2 दशक आणि 0 एकक, याचे 0 एकक याचे वाचन कसे करायचे? 5320. त्यानंतर इथे आपण आता 2000 0 शतक लिहिलेले आहेत आणि 3 दशक 4 एकक म्हणजे संख्या आहे 2034. इथे 1 2 3 4 5, 5000, इथे 1 2 3 4 5, 5000, 0 शतक 0 दशक आणि 3 एकक आहे, 5003 असे याचे वाचन करायचे. समजलं बालमित्रांनो?
पुढे अक्षरी संख्येचे अंकात लेखन. 4028, 4028 असे लिहायचे. हजाराच्या घरात 4 लिहिले, मग शतक, दशक व एककाच्या घरातही अंक लिहिले पाहिजे. दिलेल्या संख्येत शतक नाहीत म्हणून त्या घरात 0 लिहिला. 28मध्ये 2 दशक व 8 एकक आहेत म्हणून दशकाच्या घरात 2 व एककाच्या घरात 8 लिहिले. 2 5309, 5309 या संख्येत हजाराच्या घरात 5, शतकाच्या घरात 3 आहे, दशक नाहीत म्हणून दशकाच्या घरात 0 आणि एककाच्या घरात 9 लिहिले. अशा पद्धतीने या संख्या लिहायच्या आहेत. चार अंकी संख्या लिहिताना प्रथम हजाराच्या स्थानातील अंक लिहून नंतर क्रमाने शतक, दशक व एककाच्या स्थानात 0 ते 9 पैकी योग्य अंक लिहावा. समजलं बालमित्रांनो? आता इथे स्वाध्याय आपण सोडू. 1. दिलेल्या संख्या अंकात लिहा. ते संख्या अक्षरात लिहिलेले आहेत, तर इथे रकान्यामध्ये संख्या अक्षरात लिहिलेल्या आहेत त्या आपण अंकात लिहायच्या आहेत. 4000 लिहिलेले आहेत. 4000 शतकामध्ये 0 लिहू, दशकामध्ये देखील 0 लिहू आणि 5 एकक आहेत म्हणून 4005 असे लिहायचे. 5017, आता इथे 5000च्या ह्याच्यामध्ये 5 लिहू. इथे शतक काय नाही, दशक 1 आणि एकक 7, 5017. 7313, इथे 7000च्या ठिकाणी 7, शतकच्या ठिकाणी 3, 13च्या ठिकाणी इथे 13 म्हणजे दशक 1 लिहू आणि एकक 3 लिहू. त्यानंतर 8000, 8000मध्ये हजारच्या ठिकाणी 8, शतक, दशक, एकक 0 लिहू. त्यानंतर 9999, हजारच्या ठिकाणी 9, शतकच्या ठिकाणी 9, दशक आणि एकक सर्व ठिकाणी 9 9 लिहिलेले आहेत. 9999. प्रश्न 2, संख्या वाचा. आता इथे संख्या दिलेल्या आहेत त्या वाचायच्या आहेत. इथे 1001, 2002, 4004, 5051, 3067, 7038, 9000, 1010, 2020, 4040, 5105, 3607, 7308, 9009. इथे 1100 असं म्हणू शकता किंवा 1100, 2200 किंवा 2200 म्हणू शकता, 4400 किंवा 4400 म्हणू शकता, 5150, 3670, 7083, 9090. त्यानंतर 5501, 3076, 7830, 9900. समजलं? असे वाचन करायचे. प्रश्न 3, दिलेल्या संख्या वाचा, अक्षरात लिहा. इथे 1235 या संख्या, त्यानंतर 2341, 3000 507, 4115, 5045, 6787, 7890, 8888 हे असे आपण वाचन केले आणि पुढे आपण अक्षरात 1235 अक्षरात लिहिले आहे. 2341, 3507, 4115 या ठिकाणी संख्या दिली. 4115, त्यानंतर 4000, त्यानंतर इथे 5045, 5045 अशा या अक्षरात लिहायच्यात. पुढील संख्या तुम्ही लिहायच्या आहेत वहीत. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न 4, प्रत्येक अंक एकदाच वापरून चार अंकी संख्या लिहा आणि वाचा. इथे चौकोनाच्या प्रत्येक कोपऱ्यात अंक लिहिलेले आहेत, 2, 6, 7, 3. तर त्यांच्या आपण संख्या करू. 2 प्रथम लिहिला 2, त्यानंतर हे 6 लिहिला, 7 लिहिला, 3 लिहिला, 2673 झाले. त्यानंतर प्रथम लिहिला 6, त्यानंतर लिहिला 7, त्यानंतर 3 लिहिला, मग 2 लिहिले, 6732 झाले. त्यानंतर 1000च्या स्थानी 7, शतकच्या स्थानी 3, दशकच्या स्थानी 2 आणि एककच्या स्थानी 6, 7326 झाले. त्यानंतर आपण हजारच्या स्थानी लिहिले 3 आणि शतकच्या स्थानी 2, दशक 6, एकक 7 घेतले, 3267 झाले. त्यानंतर आपण हजारच्या स्थानी 2, शतकच्या स्थानी 7, दशक 6, एकक 3 घेतले, म्हणजे 2763 झाले. या ठिकाणी देखील अशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. हजारच्या स्थानी 5, शतकच्या स्थानी घेतले 0, दशक 9, एकक 8, 5098 झाले. त्यानंतर दुसरी संख्या 9850 अशा पद्धतीने आपण तयार केली, 9850. त्यानंतर 8590, हजारच्या स्थानी 8, शतक स्थानी 5, दशक 9, एकक 0, 8590. त्यानंतर 5890, त्यानंतर 9580 अशा 5 संख्या आपण तयार केलेल्या आहेत. तुम्ही देखील असे संख्या तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढील प्रश्न आहे पाचवा, संख्यापट्टीवर एकक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक, दशक शतक स्थानचा अंक, हजार स्थानचा अंक बदलून वेगवेगळ्या चार अंकी संख्या तयार करा व वाचा. तर हजार शतक, हजार शतक, दशक, एकक असे रकाने तयार करून घेतलेले आहेत. हजारच्या स्थानी 3 आहे, शतक 0 आहे, दशक 2 आहे, एकक 5 आहे. तर या ठिकाणी आपण हजारच्या स्थानी 2, शतकमध्ये 3 लिहिले, दशक 0 लिहिले, एकक 5 लिहिले, म्हणजे 2305 झाले. त्यानंतर बदलून आपण हजारच्या स्थानी 5, शतक स्थानी 2 लिहिले, दशक स्थानी 5 लिहिले, एकक स्थानी 0 लिहिले, 5250 झाले. त्यानंतर आपण इथे हजारच्या स्थानी लिहिले 3, शतक स्थानी लिहिले 5, दशक स्थानी 2, एकक स्थानी 0, म्हणजे 3520. अशा पद्धतीने संख्या बदलून तुम्ही
चार अंकी संख्या तयार करू शकता. या ठिकाणी देखील तुम्ही हजारच्या घरामध्ये 4, शतकच्या घरामध्ये 1 असे बदलून 4126
असे अंक बदलून संख्या तयार करू शकता. समजलं बालमित्रांनो? आज आपण 3 अंकी व 4 अंकी संख्येची उजळणी, त्या संख्येचे वाचन, लेखन, त्याचबरोबर संख्या अंकी व अक्षरे लिहिणे, पुढची व मागची संख्या लिहिणे व स्वाध्याय आपण सोडवला आहे.